जय शिवराय मित्रांनो, मागच्या भागातील गडाचं नाव रायरेश्वर आहे. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. आज अशाच एका गडाची माहिती आपण पाहणार आहोत. पण रायरेश्वराची सध्याची अवस्था सुरळीत आहे, पण खूपच बिकट परिस्थितीमध्ये देखील आहे. त्यांच्या संवर्धनासाठी काय काय उपाययोजना करता येतील हे सांगायला विसरू नका. चला तर मग आजच्या गडाची वैशिष्ट्ये पाहूया. हा गड 3000 फूट उंच आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे याच गडावर सीतामाईंनी लव आणि कुश यांना जन्म दिला होता. या गडावर वाल्मिकी ऋषींचा आश्रम व समाधी आहे. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाजवळून गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी वाट नसल्याने मुक्काम आश्रमात करावा लागतो. गडावर राहण्यासाठी एक कुटी आहे. जवळ पाण्याचा झरा आहे. जेवण स्वतः आणावे लागते. आश्रमाजवळून धबधब्याच्या वाटेने चालत गेल्यास 1 ते 1.5 तासात एक गुहा लागते आणि याच गुहेत लवकुश यांच्या पादुका खडकात कोरलेल्या आहेत. इथे एक पाण्याची टाकी आहे. गुहेपर्यंत जाण्यासाठी शिडा लावण्यात आल्या आहेत. जर या गडाची भेट करणार असाल तर रतनगड व हरिश्चंद्रगड यांचा ट्रेक देखील करता येईल. गडावर जाण्यासाठी मुंबईहून आसनगाव रेल्वे स्थानकावरून जाता येते. गडावरचा माथा पाहण्यासाठी कसारा, घोटी, राजूर, कुमशेत मार्गे जाता येईल. या गडाची सध्याची अवस्था उपलब्ध होऊ शकली नाही. वरील माहितीप्रमाणे तुम्ही गड ओळखला असणारच. गडाच्या नावासोबतच आजची स्थिती कशी आहे नक्की सांगा. आजची आपली Hint अशी आहे, लवकुश वाल्मिकींना आजोबा म्हणत असत. पुढील भागात या गडाचं नाव निश्चितच सांगण्यात येईल. गडांच्या संवर्धनासाठी काय काय उपाययोजना करता येतील नक्की सांगा. जय शिवराय.